श्री स्वामी समर्थ सर्वांना. त्रिपुरारी पौर्णिमा, ज्याला आपण KartikPornima म्हणतो, ज्याला पंथी पौर्णिमा म्हणून देखील ओळखले जाते. एकादशीपासनं तुळशी विवाह चालू होतात आणि कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह हे चालू असतात. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपण 365 किंवा 750 वाती आणून ह्या आपण प्रज्वलित करत असतो. 750 वाती या दिवशी प्रज्वलित करण्याला अतिशय महत्त्व असतं आणि ह्या वाती आपण महादेवाच्या मंदिरात प्रज्वलित करत असतो किंवा आपण आपल्या घरात देवघरासमोर प्रज्वलित करत असतो. आता ह्या वाती आपण विकत देखील आणू शकतो. ज्यांना ह्या वाती विकत मिळणार नाही, ह्या वातीला त्रिपुरारी वात असंच म्हणतात. आता ही वात आपण घरी कशी बनवायची हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात अगोदर ह्या वाती बनवण्यासाठी आपल्याला पिंजलेला कापूस लागणार आहे. बाजारात तुम्हाला पिंजलेला कापूस मिळतो, हा कापूस तुम्हाला आणायचा आहे. थोडंसं दूध किंवा भस्म किंवा तुम्हाला थोडीशी रांगोळी घ्यायची आहे. हा पिंजलेला जो कापूस असतो या कापसाचा कोपरा आपल्याला घ्यायचा आहे आणि बोटाच्या साहाय्याने थोडासा कापूस ओढायचा आहे आणि हा कापूस ओढत ओढत आपल्याला बारीक लांब अशी वात करायची आहे. बघा, थोडंसं हाताला दूध लावा किंवा भस्म लावा आणि हळूहळू हा कापूस आपल्याला ओढायचा आहे. सुरुवातीला तुम्हाला ओढायला त्रास होईल, थोडंसं करायला अवघड वाटेल, परंतु एकदा सराव झाला की तुम्ही अल्लाद हा कापूस ओढू शकतात. तर या पद्धतीने अगदी हळूहळू आपल्याला पातळ कापूस वडायचा आहे आणि पातळ वात आपल्याला ही बनवायची आहे. बघा, सुरुवातीला थोडासा त्रास होतो, परंतु एकदा सराव झाला की आपल्याला ही वात बनवता येते. आपल्याला पिंजलेला कापूस घेतल्यामुळे ही वात पटकन तयार होते आणि एकसारखा कापूस हा ओढला जातो.
आता या वाती काही ठिकाणी 750 बनवल्या जातात, काही ठिकाणी 350 बनवल्या जातात.
आणि पुढच्या बोटाने आपल्याला पीळ देत कापसाला ओढायचा आहे आणि पीळ देत याची वात आपल्याला बनवायची आहे.
आता तुम्ही ज्या वाती विकत
आणतात या पूर्ण 750 वाती नसतात, तर आपण घरी या पद्धतीने 750 वाती बनवू शकतो. आता या पद्धतीने आपल्याला अखंड वात बनवून घ्यायची आहे. जर का तुमची वात मध्ये तुटली तर घाबरून जाण्याची गरज नाही. आपल्याला थोडासा कापूस घेऊन थोडंसं दूध लावून आपल्याला हा कापूस पुन्हा जॉईन करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला याची वात बनवायची आहे. बघा, करंगळीपासून ते आपल्याला हे चार जे बोटं आहे या चार बोटांमध्ये आपल्याला ही वात घ्यायची आहे. आपल्याला ह्या कापसाच्या अडीच फेऱ्या घ्यायच्या आहे. म्हणजेच बघा, आपल्याला एक पूर्ण राऊंड घ्यायचा आहे, पुन्हा दुसरा राऊंड घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला अर्धा राऊंड घ्यायचा आहे. असं आपल्याला अडीच राऊंड घ्यायचा आहे. त्यानंतर कापूस हा तोडून घ्यायचा आणि पुन्हा याला पीळ देऊन थोडीशी रांगोळी लावून किंवा भस्म लावून हातावर याला पीळ द्यायचा आहे. अशी ही एक वात आपली तयार होते. अशा आपल्याला 750 वाती तयार करायच्या आहे.
थोडासा कापूस तुम्ही पातळ घ्या किंवा पातळ वात करा, म्हणजे तुमची ही वात अगदी पातळ बनेल. त्यानंतर काही ठिकाणी 350 वाती बनवल्या जातात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशा तुम्ही 350 किंवा 750 वाती तुम्हाला बनवायच्या आहे. तर आपल्याला अशा एक एक करून 750 वाती बनवून घ्यायच्या आहे. आता ह्या वाती बनवल्यानंतर आपल्याला ह्या 750 वातींचा एक बंच तयार करायचा आहे. बघा, एक बंच तुम्हाला तयार करायचा आहे. तुम्ही यातील एक वात घेऊन तुम्ही ह्या वातीच्या मधोमध बरोबर एक गाठ देऊन घ्यायची आहे. आता या दिवशी ह्या वाती संध्याकाळी जाळल्या जातात. संध्याकाळी दिवे लागणीचा जो टायमिंग आहे त्या वेळेत तुम्ही ह्या वाती प्रज्वलित करायच्या आहे. ह्या वाती बनवताना देखील आपल्याला महामृत्युंजय मंत्र किंवा महादेवांचा कोणताही मंत्र म्हणत या वाती आपल्याला वळून घ्यायच्या आहे. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी त्रिपुर वात प्रज्वलित करण्याला अतिशय महत्त्व आहे आणि या वाती कशा प्रज्वलित करायच्या याविषयीचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनेलवर येईल, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. तर या पद्धतीने तुम्ही एक बंच तयार करून घ्या. या ठिकाणी मी थोड्याच वाती बनवलेल्या आहेत, आपण संपूर्ण वाती बनवून घ्या. या वाती बनवून झाल्यानंतर आपल्याला याचा बंच तयार करायचा आहे आणि एक मोठी मातीची पंती घेऊन यामध्ये या वाती प्रज्वलित करायच्या असतात. या वाती अगोदर आपल्याला तुपात भिजवून घ्यायच्या असतात. तुपात भिजवल्यानंतर ह्या वाती आपल्याला एका मातीच्या भांड्यात घेऊन त्या प्रज्वलित करायच्या आहे. या प्रज्वलित केल्यानंतर देखील आपल्याला महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे किंवा तुम्ही महादेवांचा कोणताही मंत्र म्हणायचा आहे. आपण देखील या पद्धतीने ह्या त्रिपुरारी पौर्णिमेसाठी प्रज्वलित करण्यासाठी 750 वाती आपण घरी बनवू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.